नमस्कार मंडळी, भरपूर पौष्टिक आणि तेवढीच चविष्ट असणारी ही भाजी मोठ्या प्रमाणात शेतात किंवा रानावनात, रस्त्याच्या कडेला किंवा बाजारात मोठ्या प्रमाणात विकायला येते. पण आपण बऱ्याच वेळेस आपली ही भाजी आपल्या नजरेतून सुद्धा जात असते, पण आपल्याला या भाजीचं महत्त्व आपल्याला माहिती नसतं आणि त्यामुळे आपण ही भाजी खात देखील नाही. पण बऱ्याच आजारावर गुणधर्म असणारी ही भाजी नक्की आठवड्यातून एकदा खाल्ली तर आपले बरेचसे आजार देखील बरे होतात. आणि ही भाजी करण्यासाठी किंवा लागणारा खर्च अजिबातसुद्धा येत नाही. तर चला तर मग लगेच रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर ही भाजी बनवण्यासाठी मी येथे शेवग्याच्या झाडांच्या फांद्या घेतलेल्या आहेत. पण आता या फांद्यांचा आपण पानं किंवा पाला घेणार आहे. तर अशा प्रकारे हे फांदी घ्यायची, जास्त कवळी देखील इथं वापरायची नाही, निब्बरच पानं घ्यायची, म्हणजे भाजी देखील छान चविष्ट तयार होईल. आणि या फांद्यांचा जो पाला असतो किंवा पानं असतात ते ओरबडून घ्यायचे अशा प्रकारे किंवा काढून घ्यायचे. जास्त नुसते फक्त पानं न घेता थोडेसे काड्या देखील घ्यायच्या, कारण याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असतं. तुम्ही सुद्धा ऐकून असाल की शेवग्याच्या शेंगामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यापेक्षा जास्त या पानांमध्ये किंवा पाल्यामध्ये जास्त असतं. यामुळे बऱ्याच जणांना गुडघ्याचा दुखीचा त्रास असेल, सांधे दुखत असतील किंवा कंबर दुखत असेल तर आठवड्यातून किमान एकदा तरी ही भाजी खाऊन बघा, नक्की तुम्हाला फायदा तुम्हाला जाणवेल किंवा फरक देखील जाणवेल. तर अशी अशा प्रकारे ही भाजी मी निवडून घेतलेली आहे, बघू शकता काड्या देखील थोड्याशा घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये फक्त पानं घेतलेली नाही आहेत. हल्ली मोठ्या प्रमाणात शुगर किंवा डायबिटीसचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. बऱ्याच जणांना शुगर हा तर शुगरचा त्रास होत असतो. तर साखरेचं जे शरीरामध्ये प्रमाण असतं ते नियंत्रणात काम क नियंत्रण ठेवण्याचं काम ही भाजी करत असते. त्यामुळे डॉक्टर बरेच जण सांगत असतात की शेवग्याचे शेंग जास्त खावा किंवा पाला जास्त, याच पाल्यापासून भाजी देखील खावी असं सांगितलं जातं. पण ही भाजी कशी बनवायची हे बऱ्याच जणांना माहिती नव्हतं, त्यामुळे बरेच जणांच्या कमेंट देखील आल्या होत्या. यासाठी मी भाजी बनवून दाखवलेली आहे. खरंच ही खूप गुणधर्मी अशी भाजी आहे आणि या भाजी बनवण्यासाठी खूप खर्च किंवा खूप साहित्य लागत नाही. तर आता ते मी खलबत्ता घेतला, याच्यामध्ये दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या. याचं छान ओबडधोबड मोठंसं असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता. गॅसवरती कडे ठेवले, कडे तेल घातलं आणि याच्यामध्ये तेल छान गरम झाल्यानंतर एक चमचा जिरं घातलं आणि आपण जे वाटण तयार करून घेतलं ते घालून छान तेलामध्ये परतून घेतलं. वाटण छान भाजल्यानंतर जो आपण शेवग्याच्या शेंगाचा पाला किंवा निवडून घेतला होता पानं ते याच्यामध्ये स्वच्छ धुवून घातलेले आहेत. तर आता हा पाला छान तेलामध्ये परतून घ्यायचा. छान तेलामध्ये हे सगळी भाजी मी परतून घेते. तोपर्यंत तुम्हाला छोटंसं निवेदन आहे, तुम्हाला जर sachi marathi रेसिपीचे व्हिडिओ बघायला आवडत असेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नेहमीच अगदी गुणधर्म असणाऱ्या भाज्या किंवा रेसिपी दाखवण्याचा मी नेहमीच प्रयत्न करत असते, त्यामुळे तुम्हाला ह्या रेसिपी नक्कीच आवडतील. अगदी नवनवीन रेसिपी आहेत. तशा प्रकारे छान भाजी घालून झालेली, छान तेलामध्ये परतून देखील झालेले आहे. बघू शकता तुम्ही, रंग देखील सुरेख आलेला आहे. ही भाजी अजिबात कडवट लागत नाही. आपण मेथीची भाजी करतो त्यापेक्षा सुद्धा चवीला छान ही भाजी लागते.
भाजी तेलामध्ये परतून झाल्यानंतर तुम्ही याच्यामध्ये मटकी किंवा मुगाची डाळ वापरू शकता, तुम्हाला जी डाळ आवडत असेल ती. यामुळे भाजी छान चविष्ट तयार होती. मी घरगुती ही मुगाची डाळ तयार केलेली आहे, ती वापरलेली आहे. मुगाची डाळ थोडीशी यापेक्षा बारीक असती, ती वापरली तरीसुद्धा चालेल. आणि छान परतून घ्यायचं डाळ घातल्यानंतर आणि वरून याच्यामध्ये शेवटी मीठ घालायचं. आणि या भाजीमध्ये जे पाणी आहे ते पाणी आटेपर्यंत ही भाजी छान शिजवूनसुद्धा घ्यायची. चवीला जरी अप्रतिम लागणारी भाजी पण भरपूर गुणधर्म असणारी भाजी तुम्ही आठवड्यातून एकदा खाऊन बघा. आणि चव जर तुम्ही एकदा खाल्ली तर ही भाजी पुन्हा पुन्हा नक्की बनवून खाल, एवढी चविष्ट तयार होते. आणि मधुमेहावरती किंवा जे डायबिटीस रुग्ण आहेत त्यांना आठवड्यातून किमान एकदा तरी ही भाजी खाऊ घाला, नक्कीच याचा प तुम्हाला फायदा देखील होईल. अशा प्रकारे मी तेलामध्ये ही भाजी छान परतून घेतलेली आहे. आता ही भाज्यावरती आपण एक झाकण ठेवणार आहे आणि साधारण पाच मिनिटे भाजी छान मंद गॅसवरती शिजवून घेणार आहे. झाकण ठेवलेलं आहे, पाच मिनिटं झालेलं बघू शकता भाजीतलं सगळं पाणी ते आटलेलं आहे, म्हणजे भाजी छान शिजून तयार झालेला आहे. भाजीचा रंग देखील हिरवागार आहे तसा आहे. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर चपातीबरोबर खाऊ शकता. अतिशय गुणधर्म असणारी भाजीची रेसिपी I hope तुम्हाला शंभर टक्के आवडेल. ही रेसिपी जरा जरी आवडली तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशा एका छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.